या महाराष्ट्राच्या भूमीवर आणि वडवणी तालुक्याच्या धर्तीवर आज 4 दिवसापासून श्री भव्य रक्तदान शिबिर, वृक्षारोपण कार्यक्रम, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप व निराधार, अपरिपक्व व स्वावलंबी महिलांना साड्याचे वाटप केलेले असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून चांगले पाऊल उचललेले असल्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कारण आमचे लोकनेते धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साहेबांना पुढील आयुष्य सुख, समाधानी, शांती व भरभराटीचे जावं म्हणून श्री हा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून श्री वडवणी शहरामध्ये भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन केलेले असल्यामुळे त्यांना आपण विचारू, आपण तालुका अध्यक्ष असल्यामुळे व आपण एक पदाधिकारी आहात आणि दोघे पण आपण या राज्याचे माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांचे खंदरचे समर्थक असल्यामुळे या वाढदिवसाच्या माध्यमातून श्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना शुभेच्छाच्या माध्यमातून श्री काय शुभेच्छा देतात?
टाळ्या वाजवा, टाळ्या. आज आम्ही लोकनेते श्री धनंजय मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबविलेला आहे. तरी यातला एक 12 तारखेला रक्तदान शिबिर हा युवकांनी प्रतिसाद चांगला दिला आहे आणि आज वृक्षारोपण बी आम्ही आमचे सतीमाता सामंत देवस्थान इथे केलं आहे आणि आमची शाळा जिल्हा परिषद शाळा इथे शालेय साहित्य वाटप आणि साहेबाचा पण संदेश असा आहे, माझा वाढदिवस न करता, बॅनरबाजी न करता, खर्च न करता एक सामाजिक उपक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही करा, कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे. तरी आज आम्ही 15 तारखेला इथं वार्ड क्रमांक 1 मध्ये गरजूवंत महिलांना साड्या वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी या महिलांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे. तरी या वाढदिवसाने मी साहेबाचे खूप खूप वाढदिवसात शुभेच्छा देतो. आणि इथं आज आमचे उपस्थित सखाराम महाराज असतील किंवा आप्पासाहेब असतील, जनार्दन महाराज असतील किंवा राम मामा असतील, सर्व उपस्थित आहे. ह्याच निमित्ताने मी बोलतो.
सदरील सेवालाल महाराजांच्या पावनभूमीत असणाऱ्या वडवणी शहरामध्ये आम्ही आज राज्याचे माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केलेला असून आम्ही गेल्या 4 दिवसापासून उपक्रम हाती घेतलेला असल्यामुळे सदरील आपणच त्यांना विचारू की आपण एक राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष वडवणीचे असल्यामुळे साहेबांना शुभेच्छाच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी दिनांक 12/7/2025 रोजी भव्य रक्तदान शिबिर घेतलं. त्या रक्तदान शिबिरामध्ये 57 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. त्यानंतर आज 15/7/2025 रोजी साहेबांचा वाढदिवस आहे. इतर खर्च न करता गरजवंत लोकांना कशी मदत करता येईल या हेतूने आज वार्ड क्रमांक 1 मध्ये गरजू महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. त्यानिमित्ताने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व साहेबांना दीर्घायुष्य लाभो एवढीच राष्ट्रीय संत श्री शिवाजी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो.
सदरील मुंडे साहेबांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून श्री सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून श्री साहेबांना पुढील आयुष्य सुख समाधानी समृद्धीचे जावो अशीच प्रक्रिया येथील सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून श्री आम्ही देतो. अशी प्रक्रिया लाईव्ह देवकाला माहिती देणार विकास भैया आडे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष वडवणी तथा गोरख पवार युवा नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वडवणी येथील लाईव्ह देवकाला माहिती देताना बोलतात पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.
ओके, बंद करायचं का?
आपण.